Shivpratap Nagari cooperative credit society limited Vita या संस्थेने अल्पावधीतच शंभर कोटी रुपयांच्या ठेवींचा टप्पा पूर्ण केल्याबद्दल सर्व खातेदार, ठेवीदार, हितचिंतक आणि सभासदांनी संस्थेवर दाखवलेल्या उदंड विश्वासाबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. संस्थापक अध्यक्ष माननीय प्रतापदादा साळुंखे, कार्यकारी संचालक माननीय विठ्ठलराव साळुंखे आणि सर्व पदाधिकारी व कर्मचारी. शिवप्रताप मल्टीस्टेट नागरिक cooperative credit society limited Vita. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णाकाठचा Geo Marathi News. विटा परिसरातून महत्त्वाची बातमी समोर येते, पाहूयात सविस्तर. ऑनलाईन मार्केटिंगचा सामना करण्यासाठी दुकानदारांकडून नवीन स्कीम राबवण्यास सुरुवात झाली आहे. ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी चक्क शून्य टक्के व्याजदराने वस्तूंची विक्री सुरू आहे. अशातच विट्यातील बालाजी इलेक्ट्रॉनिक्सच्या वतीने ग्राहकांसाठी अनोखी ऑफर देण्यात आली आहे. सुरुवातीला केवळ चारशे नव्याण्णव रुपये भरून एसी, फ्रीज सारख्या महागड्या उपकरणांची विक्री सुरू आहे. या अनोख्या ऑफरमुळे सर्वसामान्य ग्राहकांना आता महागडी उपकरणे सहज खरेदी करता येणार आहेत. बालाजी इलेक्ट्रॉनिक्सच्या वतीने देण्यात आलेल्या या ऑफरला ग्राहकांकडून मोठा प्रतिसाद मिळत आहे. ऑनलाईन मार्केटिंगचा फंडा असल्यामुळे गेल्या काही वर्षात बाजारपेठेत मंदीचे सावट जाणवत होते. मात्र काही हुशार आणि कल्पक व्यापाऱ्यांना नवनवीन योजना राबवत ग्राहकांना पुन्हा आकर्षित करण्यात यश आले आहे. विट्यातील श्री बालाजी इलेक्ट्रॉनिक्सने देखील ग्राहकांना नवनवीन ऑफर देऊन अल्पावधीतच परिसरात नावलौकिक मिळवला आहे. नुकतीच बालाजी इलेक्ट्रॉनिक्सने अनोखी ऑफर दिल्याने ऐन उन्हाळ्यात महागड्या वस्तू खरेदीसाठी ग्राहकांना मोठा दिलासा मिळाला आहे. गुढीपाडव्यानंतर A C, fridge, washing machine, cooler आणि एल ई डीसह शोरूममधील सर्वच उपकरणावर बालाजी इलेक्ट्रॉनिक्सकडून खास ऑफर देण्यात आली आहे. सुरुवातीला केवळ चारशे नव्याण्णव रुपये भरून शून्य टक्के व्याजदरात बजाज फायनान्सच्या सुलभ हप्त्याने ग्राहकांसाठी उपकरणे उपलब्ध करण्यात आली आहेत. तर कॉम्बो ऑफरनुसार बत्तीस इंची एल ई डी आणि कूलर ही दोन्ही उपकरणे एकत्रितपणे केवळ चारशे नव्याण्णव रुपये सुरुवातीला भरून ग्राहकांना खरेदी करता येणार आहेत. या खास ऑफरमुळे ऐन उन्हाळ्यात A C, fridge, washing machine, cooler यासारखी महागडी उपकरणे सर्वसामान्य ग्राहकांना आता सहज खरेदी करता येणार आहेत. श्री बालाजी इलेक्ट्रॉनिक्सच्या वतीने ग्राहकांसाठी सुरू करण्यात आलेल्या या धमाकेदार ऑफरला ग्राहकांचा मोठा प्रतिसाद मिळत आहे. एकूणच विट्यासारख्या ग्रामीण भागात केवळ चारशे नव्याण्णव रुपये भरून महागडी इलेक्ट्रॉनिक उपकरणे ग्राहकांना सहजपणे उपलब्ध झाली आहेत. त्यामुळे श्री बालाजी इलेक्ट्रॉनिक्स ग्राहकांचे आकर्षण ठरत आहे. बघूया श्री बालाजी इलेक्ट्रॉनिक्सचे मालक प्रसाद माने काय म्हणतात.
आम्ही कस्टमरसाठी एक धमाका ऑफर काढलेला आहे. चारशे नव्याण्णव रुपयेमध्ये कोणतीही वस्तू तुम्ही A C, fridge, L E D, washing machine, microwave, cooler चारशे नव्याण्णव रुपयेमध्ये तुम्ही नेऊ शकताय. आणि प्लस कॉम्बो ऑफर एक काढलेला आहे आम्ही, कूलर आणि एल ई डी, ती पण चारशे नव्याण्णव रुपयेमध्ये तुम्ही नेऊ शकताय. ही ऑफर आम्ही काढलेली आहे बजाज फायनान्सतर्फे. कोणतीही वस्तू तुम्ही फायनान्सवरती नेऊ शकताय. चारशे नव्याण्णव रुपये नव्याण्णव रुपये भरून तुम्ही नेऊ शकताय.
निर्भीड, निपक्ष आणि पारदर्शी बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णाकाठचे Geo Marathi News.